आत्ताचा जमाना असा आहे की प्रत्येक मुलं असू द्या, शाळेमध्ये असू द्या, कॉलेजमध्ये असू द्या, कोणी घरातील कोणत्याही प्रकारची व्यक्ती असू द्या, मोठी असू द्या किंवा छोटी असू द्या, प्रत्येकाला मोबाईलचं एवढं व्यसन असतं की एवढं वेड असतं की काही क्षणसुद्धा जरी मोबाईल ठेवला तरी त्यांना चैन पडत नाही. मग कधी कधी घरातले मोठे लोकं असतात जे मोबाईल जास्त वापरत नाहीत, ते सातत्यानं प्रत्येकाला म्हणजे जो कोणी मोबाईल घरामध्ये जास्त घेईल त्याला ओरडत असतात. पण कधी कधी ही मुलं ऐकतच नाही. जेवण जेवत असू द्या किंवा काही करत असू द्या, नाश्ता करत असू द्या, प्रत्येक वेळी त्यांना मोबाईल हवाच असतो आणि मोबाईल दिला नाही की त्यांना चैन पडत नाही किंवा ते रागवतात सुद्धा. तर असंच या व्हिडिओमध्ये घडलं आहे. या व्हिडिओमध्ये एका आईनं आपल्या मुलीला भरपूर वेळा सांगितलं असावं, परंतु तिचं मूल काही ऐकायला तयार नाही. नाश्ता करत असतात त्या एवढ्यातच, आणि नाश्ता करत असताना ही आई येते, तिचीच जी मुलगी मोबाईल घेऊन हातात असते, तिला आपला राग अनावर होतो, एक ती सेलोटेप घेऊन येते आणि त्यानंतर या मुलीचा मोबाईल तिच्या चेहऱ्यावरती म्हणजे डोळ्यावरती दाबून धरते आणि तिला सेलोटेप लावून तसाच पद्धतीनं तिला ठेवून देते. म्हणजेच काय, राग अनावर झाला आणि त्या रागाच्या भरात तिनं हे कृत्य केलं. तिला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, जेव्हा तुम्ही जेवत असता किंवा एखादं काम करत असता तेव्हा मोबाईल लांब ठेवला तर काय फरक पडत नाही. दुसरं तिसरं तुम्ही काय बघणार, तर रील्स बघण्यामध्ये तुमचा वेळ फुकट घालवणार आणि त्यानंतर तुम्ही आपल्या जे खरोखरच करिअर आहे त्याकडे दुर्लक्ष होतं. यासाठी घरातले वडीलधारी लोकं असतात ते यात मोबाईलपासून लांब राहण्यासाठी तुम्हाला सांगत असतात.